आज पाचोरा येथे तहसील कार्यालयाच्या आवारात mahavikasaghadiच्या वतीने पाचोरा येथील विविध प्रश्नांसाठी अ, mahavikasaghadiच्या वतीने आंदोलन करण्यात आलेले आहे. या ठिकाणी आपण बघू शकतात, जुमलेबाज सरकारला जाब विचारण्यासाठी शेतकऱ्यांच्या न्याय व हक्कासाठी एक दिवसीय धरणे आंदोलन वैशाली सूर्यवंशी तसेच महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलं आहे. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत.
आज आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून धरणे एक दिवसीय धरणे आंदोलन करत आहोत. या आंदोलनाचा विषय असा आहे, आपणा सगळ्यांना माहिती आहे, गेल्या दोन वर्षापासून हे महायुतीचं सरकार अगदी निष्क्रिय पद्धतीने काम चाललं आहे आणि मला असं वाटतं की शेतकऱ्यांच्या हेतू पुरस्कर शेतकऱ्यांच्या विरोधात हे काम चाललेलं आहे. गेल्या दोन वर्षापासून आम्ही अनेक वेळा अनेक आंदोलनं केली, धरणे आंदोलनं केली, रास्ता रोको केले, निवेदनं दिलेत. अशा बऱ्याच वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्यांसाठी दोन वर्षापासून आम्ही करत आहोत. आजही आमचा हा विषय असा आहे की शेतकऱ्याच्या मा-, मालाला भाव मिळत नाही, कापसाला भाव मिळत नाही, सोयाबीनला भाव मिळत नाही. आत्ताच लोकसभा आटोपलेली आहे आणि या लोकसभेमध्ये घाईघाईने निर्णय घेतलेला आहे सरकारने की जो भावांतर जे होतं तो फरक जो आहे तो आम्ही देणार आहोत, असं स्वतः फडणवीस साहेबांनी पाचोऱ्याला आणि, अ, भुसावळच्या सभेमध्ये सुद्धा त्यांनी डिक्लेअर केलं होतं. परंतु आचारसंहिता आहे या नावाखाली अजूनही त्याच्यावर काही झालेलं नाही, त्याचे कुठले निकष आहेत हे सुद्धा काही अजून डिक्लेअर झालेलं नाही. आणि ही आचारसंहिता आता किती दिवस हे ढकलतायत हे सगळं बघायचं आहे. आपण बघत आहात, आता सगळ्यांनीच सांगितल्या एवढ्या सगळ्या मागण्या आहेत, ती विजेची मागणी असेल, अ, पीक विम्याची असेल, अशा अनेक मागण्यांसाठी आम्ही आज इथे धरणे आंदोलन केलेलं आहे. आजपर्यंत एकाही शेतकऱ्याला विमा मिळालेला नाही. मला असं वाटतं हे सरकारची मिलीजुली आहे, मी मारल्यासारखं करतो तू रडल्यासारखं कर, अशा, असा हा प्रकार चाललेला आहे. आणि मला असं वाटतं हे पीक विमा कंपनीच्या ला घाबरतात की काय, त्यांच्यावर कुठलीही ऍक्शन घेत नाही, हे सगळं असा प्रकार चाललेला आहे. आणि ही सगळी जनता, ही सगळे शेतकरी बांधव हे उघड्या डोळ्यांनी बघता आहेत आणि प्रत्येकाच्या लक्षात येत आहे हा प्रकार की हे असंच चाललंय की आम्ही मारल्यासारखं करतो तुम्ही रडल्यासारखं. इथं मागच्या वेळी पीक विमा, अ, कंपनीचे लोक पण आले होते, सगळं केलं, आम्हाला वाटलं होतं पुढच्या आठ दिवसात पंधरा दिवसात निर्णय होईल, परंतु तो निर्णय झाला नाही आणि कोणालाही लाभ मिळालेला नाही.
या होत्या वैशालीताई सूर्यवंशी यांनी शेतकऱ्यांचे विविध प्रश्न मार्गी लावावे यासाठी या ठिकाणी आंदोलन केलेले आहे. आपण नक्कीच पुढच्या वेळी भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.